पाहुयात सविस्तर बातमी.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर जिल्हा गांधी फोरमतर्फे महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीनिमित्त सोनामाता कन्या विद्यालय, सात रस्ता, सोलापूर येथील शाळेमध्ये गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना गांधी फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष पुरुषोत्तमजी बलदवा यांच्या हस्ते वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हा गांधी फोरमचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, राज्याचे अध्यक्ष उपेंद्र ठाकर, सचिव नंदकुमार यल्ला, विद्यालयाचे मुख्याध्यापक जिलानी पटेल आदींची उपस्थिती होती. सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वागत आणि प्रास्ताविक सौभाग्यवती अस्मिता अत्रे यांनी केलं. यावेळी बोलताना राष्ट्रीय प्रभारी अध्यक्ष पुरुषोत्तम बलदवा म्हणाले की आज देशाला महात्मा गांधीजींचे विचार आणि तत्व प्रणालीची गरज असून ते विद्यार्थ्यांनी आत्मसात करून सत्य आणि अहिंसा मार्गाने गेल्यास आयुष्य सुखकर होईल, असं त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले की विद्यार्थ्यांची जिद्द, चिकाटी आणि परिश्रम या त्रिसूत्रीचा वापर केल्यास यश निश्चित असून विद्यार्थ्यांनी कष्टाची तयारी ठेवून स्वावलंबी बनावं, असं आवाहन त्यांनी केलं. आई वडील हेच दैवत असून आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांची सेवा करा. सकारात्मक आणि वैज्ञानिक दृष्टीनं विचार करून विज्ञानाची कास धरा, असं आवाहन त्यांनी केलं.
शाळेत येत आहे कार्यक्रम, त्या हिशोबाने खूप चांगलं वाटलं. सरकार सरांनी मला बोलले होते की आपण सोनामाता शाळेमध्ये आपण जाऊ. मी एक सेकंदमध्ये त्यांना म्हणलं, काय हरकत नाही, खूप चांगली शाळा आहे, नावाजलेली शाळा आहे. जवळजवळ माझ्या हिशोबाने 60-70 वर्ष झाले असेल या शाळेला. त्या हिशोबाने बरं आहे, 10वीपर्यंत ही शाळा आहे, परंतु ही शाळा वाढावी या दृष्टिकोनातून इथले जे व्यवस्थापक आहेत किंवा शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, यांनी प्रयत्न करावे. लोकांपर्यंत तुम्ही पोहोचा, लोक तुम्हाला भरपूर देतील, पण आपण पोहोचत नाही त्याला का? संस्था ही मोठी असते हे समजून तुम्ही संस्था वाढेल कसं, त्याच्या प्रत्येकाने, शिक्षक असो, पर्यवेक्षक असो, मुख्याध्यापक असो या व्यवस्थापक असो, हे प्रत्येकाने हे माझं घरचं काम आहे या दृष्टिकोनातून पाहून जर केलं तर सहज उपलब्ध होईल. तर त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना मी एक काही सूचना करीत आहे. आजकाल लोकांचे शिक्षण 10वीपर्यंत झाले की एक फॅड झालं की बाबा पुण्या बॉम्बेला जावा, तिथं शिका, डिग्री मिळवा आणि जॉब करा.
जॉबला माझा विरोध आहे. नोकर कशाला म्हणताय? मालक बना तुम्ही, मालक बना, देणेकरी बना तुम्ही. वो घ्यायचे काम करू नका. कोणतरी आपला बॉस नको. अहो, आज पैशासाठी त्याच्यापेक्षा आपण चारित्र्य हे करणार आहे का? तर त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने शिकावं आणि कुठेही शिका तुम्ही, शिकण्याबद्दल दुमत नाही, परंतु नोकरी न करता प्राधान्य आपण मालक कसावं. धंदा कुठलाही छोटा नसतो, छोटा मोठा धंदा कुठलाही करा, त्याच्याने दोन कारण आहेत. आपण आपल्या आई आई बापाबरोबर संबंध असतो आणि घरच्या सतत संबंध असतो आणि सगळ्याबरोबर संबंध राहून आपले मित्र परिवार बी वेगळे राहत नाही. याचा सुद्धा दृष्टिकोन तुम्ही ठेवावा असं मी म्हणतो. आणि शेवटी जाता जाता म्हणेन, या शाळेने आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे. नुसतं प्रेम दिलं या शब्दाचे वर्णन करण्यापेक्षा मी आताच मुख्याध्यापक पटेल साहेबांना बोललोय की एकदा मला बोलून घ्या, तुमचं नवीन जे बिल्डिंग करणार आहे त्यांची कंप्लीट व्हायला माहिती द्या. देणारे पुष्कळ आहेत, पण मी समजू शकलो तर मी लोकांना समजून सांगणार. तर त्या दृष्टिकोनातून आपण सांगू. सर्व मोहोळमध्ये लोक माझ्याकडे आले होते, तिथं मी मतिमंद शाळा आमच्या सुनेच्या नावाने केल्या. तसंच ही शाळा वाढावी या दृष्टिकोनातून मी स्वतः प्रयत्नशील राहील. तुम्ही माझ्याकडे यायची गरज नाही, तुम्ही आदेश करा, मी तुमच्या दरवाजाजवळ आहे, काही अडचण नाही. शेवटी प्रेमापोटी या शाळेत संस्थेसाठी, संस्था मोठी, व्यक्ती नाही. आणि विद्यार्थ्यांनी जाता जाता एक सांगेन, प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्या, आपल्याला बक्षीस मिळो या न मिळो, परंतु स्पर्धेमध्ये जो भाग घेतील तो पुढे जाईल.
यावेळी प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आभारपर भाषण करताना मुख्याध्यापक जिलानी पटेल म्हणाले की गांधी फोरमनं आमच्या शाळेला मदत केल्यामुळं विद्यार्थ्यांच्या मध्ये उत्साह आणि प्रेरणा मिळाली, त्याबद्दल संस्था आणि शाळेच्या वतीनं आभार मानतो असं ते म्हणाले. या कार्यक्रमास अनिल डोईफोडे, महादेव पवार, व्यंकटी घुगे, संतोष जाधव, सॅमसन कंपाड, सुरेखा लादे, सुजाता सुतार, मीरा सुतार, संतोषी भोसले, स्मिता झळकी, गौरी खांडेकर, स्नेहा क्षीरसागर यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.